एकदा आता एवढा बडबड करत होता, मला अँकरिंग करू देत नव्हता आणि स्वतःच निघून गेला. मला काय म्हटलं माहिती आत तो, त्याचा कान धरून आता तुम्हीच त्याला घेऊन या, त्याला चहा प्यायचा पडलेला आहे, आता तो आतमध्ये जाऊन चहा पितोय आणि मला इथे उभं करून दिलंय तुमच्या समोर. ठीक आहे, आता आपण काय करूयात, आपण ना थोड्याशा गप्पा मारूया, ठीक आहे. दरवर्षी तर आपण सगळे जाणूनच घेतो की बालसंस्कारचं महत्व काय आहे. सगळे बालसंस्कारचे सेवेकरी इथे येतात आणि ते आपल्या बालसंस्कारचं काय महत्व आहे ते आपल्या सर्वांना पटवून देतात आणि ते दरवर्षी आपल्याला पटतंय, हो की नाही? पण तरीही बालसंस्कारला विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी असते. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते की त्यांनी आपल्या मुलांना कृपा करून बालसंस्कारला पाठवा. इथे त्यांच्यावर खूप चांगले संस्कार होतील निश्चितच, आणि तेच आपल्याला एक अनुभव म्हणून यशस्वी येते आपल्याला सांगायला की तिला नेमकी बालसंस्कारमध्ये येऊन काय वाटतं.
माझे नाव यशस्वी विशाल महाले. मी खूप पहिल्यापासूनच बालसंस्कारमध्ये आली. मला बालसंस्कारमध्ये येऊन खूप छान वाटतं. तिथे वेगवेगळे स्तोत्र मंत्र घेतले जातात, वेगवेगळे खेळ घेतले जातात. तसंच आपल्या आपल्या सप्ताहात दरवर्षी कार्यक्रमही होता. तर मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी आपल्या मुलांना अशीच बालसंस्कारची सवय लावावी. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही बघितलं असेल की बालसंस्कारमुळे बोलण्यात किती तिच्या एक म्हणतात ना की संस्कार बोलण्यातूनच दिसून येतात, तसंच तिच्या बोलण्यातून पण नेहमी, आणि ती नेहमी पाळते जे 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 ताईने तिला सांगितलेलं आहे ती नेहमी पाळते ते. आणि आमच्या बालसंस्कारचे सगळेच विद्यार्थी तसे आहेत की ते शिस्त आणि ताईने सांगितलेली प्रत्येक गोष्ट अगदी मनापासून पाळतात. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही प्लीज तुमच्या मुलांना बालसंस्कार केंद्राला दर रविवारी पाठवत जा. आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.